नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला? 1000. गोल्टी कुठली? कुठली? शिंदेवाडी.
1000 रुपये गेली गोल्टी, उन्हाळ गोल्टी.
1000 रुपये. कुठली म्हणले? शिंदेवाडी. किती राहिला उन्हाळा कांदा? शेवट आहे का? बर. काय भाव गेला आता?
970 आणि 1200.
970. लालची गोल्टी की उन्हाळा? हो.
ही 970 ना?
970 रुपये गोल्टी. आणि हे किती?
1200 रुपये कांदा, 1200 रुपये.
बर. कुठला आहे काका?
बेंडाळी.
बेंडाळी. किती राहिला कांदा?
कांदा आता
बर बर बर. काय भाव गेली गोल्टी? 950. कुठली? Hivargaon.
950 रुपये गेली गोल्टी.
उन्हाळ्याची ना? 950 रुपये. काय भाव गेली हो काका? 980. 980 रुपये गेली. 980 रुपये. कुठली बाबा? नगर. किती राहिला का अंदाज?
अजून भरपूर आहे भाऊ.
भरपूर आहे.
काय ट्रॅक्टर आणलंय?
ट्रॅक्टर बी आणेल. काय भाव गेला काका?
1200.
1200, 1211. कुठला आहे कांदा?
पंचाळी.
पंचाळी.
1211 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे का? 1211 रुपये. किती राहिला कांदा?
अजून 4-5 गाड्या.
4-5 गाड्या आहे का? बर. बाबा काय भाव गेला? 1335.
1335 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1335 रुपये. कुठला आहे बाबा? कडांगरी. कोणतं बियाणं आहे?
सगळं असंच बियाणे.
घरगुती का? बर. काय भाव गेला? 1310.
1310 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1310 रुपये. काय भाव झाला?
1291.
1291. कुठला आहे कांदा?
निमगाव देवपूर.
निमगाव देवपूर. 1200 किती?
91. 1291 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. कुठला आहे दादा? निमगाव देवपूर. किती राहिला कांदा? शेवट आहे का? कोणता आहे बियाणे?
घरगुती का? बर, काय भाव गेला हो काका?
1220, 1220 रुपये गेलाय.
1220 रुपये. काय भाव गेला आज?
1005 रुपये.
1005. गोल्टी.
1005 रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकता, 1005 रुपये. काय भाव गेला दादा? 1305.
हा हे 1305
रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1305 रुपये. काय भाव गेले बाबा?
500 रुपये.
लालची का? 500 रुपये. बरं, काय भाव झाला आपला?
1000 रुपये गेले.
1000 रुपये.
1000 रुपये गेली गोल्टी.
लालची कोणाची? उन्हाळा 1000 रुपये. काय भाव गेला बाबा?
600 रुपये.
600. गोल्टी ना?
600 रुपये गोल्टी.
600 रुपये. कुठली बाबा?
तारुखेडला.
तारुखेडला. बर, काय भाव गेला हो दादा? काय भाव गेली?
860.
860 रुपये. कुठली? कुठली?
मरळ. मरळ.
मरळ. किती राहिला कांदा? संपला का? काय भाव गेला?
1250.
1250. कुठला आहे?
कोकणी.
भोकनी.
हा हे 1250 रुपये गेलाय उन्हाळ्याचा.
1250 रुपये. किती राहिला कांदा अजून आपण?
10 गाड्या.
10 गाड्या आहे का? तयार किती माल?
10 गाड्या तयार.
तयार आहे का? बर, काय भाव गेला हो? गोल्टी? 500.
कॅन्सल केली.
कॅन्सल केली. 500 रुपये गोल्टी. काय भाव गेला आता गोल्टी? 700. कुठली गोल्टी?
वडांगी. 700 रुपये गेली गोल्टी.
700 रुपये. काय भाव गेला? 1200.
हा हे 1200 रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, 1200 रुपये. काय भाव गेला दादा?
1300 रुपये.
1300. कुठला आहे कांदा? खोपरी.
1300 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1300 रुपये. किती राहील दादा कांदा?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे.
बाजार वाढायला पाहिजे बा.
बाजार भाव. हा ना.
कृषी मंत्री सिन्नर तालुक्यात बाजार नाही.
हा ना.
नाशिक जिल्ह्याला कांद्याचं सगळं उत्पन्न आहे. कृषी मंत्र्याला सांगा तेवढं तालुक्याचा जिल्ह्याचा कांदा आहे म्हणून.
काय भाव गेला दादा? 1300. 1320. 1320 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1320 रुपये. काय भाव झाला? 1400. कुठला आहे कांदा? गुळवंत.
1400 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
1400 रुपये. बर, 1400 रुपये. किती राहिला हो कांदा? किती राहिला कांदा?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे.
काय भाव झाला? 1250.
हा एक 1250 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1250 रुपये. काय भाव गेला?
1250.
1250.
आपण 1250 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
1250. कुठला आहे दादा?
जयपूर निमगाव.
किती राहिला कांदा?
5 गाड्या.
पाच गाड्या भरतील. काय भाव गेला काका? 1250. 1250 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये 1250 रुपये. कुठला आहे काका? हम्म? माळसाकूर. किती राहिला कांदा?
भरपूर आहे, पहिलीच गाडी.
पहिलीच गाडी. हार्वेस्टिंग झाली की सगळी? बर. काय भाव गेला आपला?
1276.
1276.
हा 1276 रुपये गेलाय उन्हाळ्याचे.
1276 रुपये. कुठला आहे दादा?
माळसाकोर.
माळसाकूर. किती राहिला कांदा? दोन तीन ट्रॅक्टर आहे. बर. आपला काय भाव गेला? 1275.
हा पण 1275 रुपये गेलाय उन्हाळ्याचे.
1275 रुपये. किती राहिला कांदा अजून आपला? एक गाडी आहे का? बर. हो काका, काय भाव गेला? काय भाव गेला?
एक 1150.
1150.
1150 रुपये गेलाय. लालचा आहे का?
लालचा आहे.
1150.
अजून 4-5 गाड्या भरती.
लालच्याच?
लालच्या.
का बरं लेट झाली लाल?
लेट झाले म्हणजे वातावरण लेट झाली.
वातावरण.
हा, त्याच्यानंतर बॅग फसगत झाली.
बियामध्ये माल तर चांगला झालाय.
माल चांगला आला. चापडगावचा कांदा आहे.
चापडगावचा आहे.
हा, कधीच होत नाही लाल कांदा, पण केला त्यात फसगत झाली, पण चांगला आला कांदा.
चांगला झाला.
हा, कलर आला एकदम मस्त.
कलर चांगला आहे. बरं बरं, चला. काय भाव गेला दादा?
1235.
1235. कुठला आहे कांदा?
खानगाव थडी.
बर.
1235 रुपये गेलाय. लालचाच आहे का आपण?
हा, लालचा आहे.
1235. आपला का लेट झाला? लेट का बरं झाला लाल?
लेट म्हणजे असं आहे ते ना, उन्हाळा म्हणून आम्ही लागलो होतो. पण बियाणं फसलं गेलं, बेसळ झाली.
भेसळ झाली. अच्छा, कोणतं बियाणं होते?
ते आम्ही पंचगंगा पिंक म्हणून आणलं होतं.
हा, ते वेगळंच निघाल.
लालचं निघालं ते. म्हणजे बेसळ झालं ते.
भेसळ झाला.
हो, घरगुती बियाणं होतं ते.
बर बर. आपला काय भाव झाला हो?
1351 रुपये.
1351. 1351 रुपये गेला मीडियम साईज मध्ये. 1351. कुठला आहे दादा?
खानगाव थडी.
खानगाव थोडी. किती राहिला कांदा?
अजून काय नाही, अजून साठवायचं काम चालू आहे.
साठवायचं काम चालू आहे. बर. काय भाव झाला आपला? 1299. 1299 रुपये गेलाय. पुन्हा कांदा आहे 1299. कुठला आहे हा? मांजरगाव. किती राहिला कांदा? भरपूर आहे. साठवायचं चालू आहे. बर. हे दादा, काय भाव गेला? 1366. कुठला आहे हा? कोमलवाडी. 1366 रुपये. किती राहिला आपला? 20 एक ट्रॅक्टर आहे. सगळे विकू राहिला? हा का? हार्वेस्टिंग झाली का सगळी?
बाकी आहे का? बर, काय भाव गेला आपला?
1251.
1251.
आपण 1251 रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, 1251 रुपये. कुठला आहे दादा? करंजगाव. किती राहिला कांदा अजून? सुरुवात आहे. हार्वेस्टिंग झाली का? चालू आहे. काय भाव गेला आपला?
1250.
1250.
हा 1250 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1250 रुपये.